नमस्कार, GS9 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझे शहर माझी जबाबदारी डिस्काउंट देणाऱ्या स्वतंत्र ॲपचे लोकार्पण. धुळेकरांच्या सेवेत पूर्णपणे मोफत समर्पित ॲप. हॉस्पिटलमध्ये ओपीडीवर 25% तर ॲडमिट केल्यावर बिलात 20 ते 30% मिळणार डिस्काउंट. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळेकरांसाठी खुशखबर, स्वतंत्र ॲपमुळे आता खरेदीची चिंता होणार कमी. अनुपम भैया अग्रवाल. कारगिल दिवसाचे औचित्य साधून विधानसभा प्रमुख धुळे शहर यांच्या पुढाकाराने मिळणार डिस्काउंट कार्ड. प्रत्येकाला दररोज कुठे न कुठे कोणती न कोणती वस्तू खरेदी करावीच लागते. जीवन आवश्यक वस्तूंच्या खरेदीसोबतच आरोग्याच्या समस्येमुळे हॉस्पिटलमध्ये दाखल होणे, मेडिसिनवर अमाप खर्च होणे हे सारे टाळता येणार नाही. परंतु धुळे महानगरीत सर्वसामान्य नागरिकांची ही मूलभूत अडचण विचारात घेता अनुप अग्रवाल यांनी ही चिंता बऱ्याच प्रमाणात कमी करण्याची अनोखी शक्कल लढवून स्वतंत्र ॲप डिझाईन केले आहे. या ॲपच्या माध्यमातून धुळेकरांना सेवा व खरेदीवर भरघोस डिस्काउंट मिळणार आहे. आजपासूनच हे ॲप धुळेकरांच्या सेवेत समर्पित करीत असून विशेष म्हणजे हे ॲप पूर्णपणे मोफत असल्याचे पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. धुळे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्याने प्रयत्नशील असलेले आणि मूलभूत नागरी सुविधांसह विकासाच्या नवनवीन संकल्पना अंमलात आणणारे अनुप अग्रवाल यांनी एक अफलातून सुविधा अंमलात आणली आहे. सर्वसामान्य धुळेकरांचा विचार करून माझे शहर माझी जबाबदारी या उक्तीला बांधील राहून डिस्काउंट देणाऱ्या स्वतंत्र ॲपचे आजपासून लोकार्पण केले. धुळे शहरातील वेगवेगळे व्यापारी, व्यावसायिक आणि सेवा देणाऱ्या बांधवांनी धुळेकर जनतेसाठी डिस्काउंट देणे मान्य केले. अजूनही बरेच जण डिस्काउंट देण्यासाठी तयार आहेत. यापेक्षा मोठ्या सन्मानाची बाब काय असू शकते? या साऱ्यांचे अनुप अग्रवाल यांनी आभार मानले आहेत. कसे आहे नेमके हे ॲप? धुळेकरांना डिस्काउंट देणारे हे ॲप वापरणे अगदी सोपे आहे. आपल्या मोबाईलमध्ये एक लिंक येईल, ती ओपन करून ग्राहक म्हणून त्यात स्वतःचे नाव, मोबाईल नंबर, वय, पत्ता अशी प्राथमिक माहिती भरताच आपला संपर्क आपोआप अनुप अग्रवाल यांच्या संपर्क कार्यालयाशी होईल आणि तेथे नोंद झाल्यावर आपल्या मोबाईलवर परत या संदर्भातील युजर नेम पासवर्डचा मेसेज येईल. आपण मोबाईलमध्ये पासवर्ड टाकताच हे ॲप ॲक्टिव्ह होईल. त्यात वेगवेगळ्या व्यावसायिकांची, हॉस्पिटलची यादी दिसेल. कुणाकडे किती डिस्काउंट मिळेल हेही त्यात दिसणार आहे. हॉस्पिटल किंवा दुकानात जाऊन ॲप ओपन करायचे. त्यात अनुप अग्रवाल यांच्या स्कॅन कोड स्टिकर लावलेले असेल. त्यावरचा बारकोड ॲपमध्ये स्कॅन केल्यास आपणास डिस्काउंट सुविधा मिळेल.
तिकिटावर ह्या ॲप डाउनलोड केल्यानंतर, ॲप स्कॅन तिथे जाऊन केल्यानंतर 10% आपल्याला डिस्काउंट भेटणार आहे. याच्यात बुटीक टेलर सुद्धा आपण समाविष्ट केलेले आहेत.
विशेष म्हणजे लॉन्ड्रीवाला सुद्धा याच्यात आहे. एखादा कांजीचा शर्ट जर तुमचा एखादा अध्यक्ष किंवा मी घालत असेल.